या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण बनवतोय देवीच्या नैवेद्यासाठी बनवल्या जाणाऱ्या पारंपरिक पद्धतीच्या कडाकण्या. त्यासाठी एक वाटी गूळ वितळून चांगला थंड करण्यासाठी ठेवलेला आहे मी आणि एका परातीमध्ये गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडासा रवा आणि मीठ ॲड करत आहे. तसेच थोडंसं तुपाचं मोहन घालून हे पीठ एकदम घट्टसर मळून घ्यायचं आहे आपल्याला. मी इथं गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, त्याच्याऐवजी शक्यतो मैदा वापरतात, पण मी थोडंसं हेल्दी करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यामुळे गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. तुम्ही मैदा वापरून करू शकतात, त्यासुद्धा खूप छान होतात. ठीक आहे, तर हे तुपाचं मोहन, तूप थंड करून याच्यामध्ये मी या पिठामध्ये थोडंसं 1-2 चमचा टाकत आहे आणि ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ आपलं मळून झालेलं आहे छानसं. थोडंसं तूप लावून त्याला अर्धा तास भिजवण्यासाठी ठेवलेलं आहे. आता आपल्याला कडाकण्यांचं सारण बनवायचं आहे. त्याच्यासाठी आपण स्टार्टिंगला जे थंड करण्यासाठी गुळाचं पाणी ठेवलं होतं ते घेतले, ते थंड झालेलं आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे मी गव्हाचं पीठ टाकले आणि आता बेसन टाकून आपल्याला ते थोडं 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 करून ते असं हलवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये गाठी होऊन द्यायच्या नाही आहेत. तर ते त्याच्यासाठी थोडंसं थोडं थोडं करून याच्यामध्ये बेसनाचं पीठ टाकायचं आहे आणि तो पण आपल्याला गोळा असा मळून घ्यायचा आहे. बघू शकता असं झालेलं आहे ते मळून माझं. त्याच्यामध्ये आता 1 चमचा वेलची पावडर ॲड करायची आहे. वेलची पावडर माझी विसरली होती, मी आता ती वेलची पावडर टाकून मी छान असं ते पिठाचा गोळा मळून घेत आहे. पीठ आपलं छान असं मळून झालेलं आहे सारण. तर आपल्याला आता कडाकण्या करायला घ्यायच्या आहेत. जी कणिक आपण अर्धा तास भिजत ठेवली होती ती थोडीशी मळून घ्यायची आपल्याला. सॉफ्ट असं पीठ झालेलं आहे ते. आता कडाकण्या करायला घ्यायच्या आहेत आपल्याला. तर सर्वप्रथम कढईमध्ये तेल तापत ठेवायचं आहे आणि साईड बाय साईड आपल्याला कडाकण्या करून घ्यायच्या आहेत. तेल मी तापत ठेवले थोडंसं बारीक गॅसवर आणि कडाकण्यासाठी एक छोटा एकदम छोटा कणकेचा गोळा घेतलेला आहे आणि त्याच्यापेक्षा थोडासा मोठा म्हणजे त्याच्यापेक्षा जास्तच आहे आपलं सारण घेतलेलं आहे मी. आणि पुरणपोळी जसं भरतो तसं हे भरून घ्यायचं आहे आपल्याला.
अगदी पुरणपोळीला जसं भरला जातो तसा गोळा भरलेला आहे. कणिक कमी आणि सारण जास्त घातलेलं आहे. छानपैकी बाकीचे सगळे गोळे करून घेते मी. आता कडाकणे लाटायला घ्यायचे आहेत आपल्याला. कडाकण्या जर हलक्या हाताने आपल्याला लाटायच्या आहेत, थोड्याशा मीडियम, जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही ठेवायचे. कारण ह्या भरून केलेल्या कडाकण्या आहेत ना, त्याच्यामुळे जास्त पातळ करायच्या नाही, थोड्या गबगबीत छान लागतात त्या. अशा प्रमाणे बाकीच्या पण कडाकण्या बनवून घेते. तेल आपलं तापलेलं आहे, तर मीडियम फ्लेमवर, मीडियम टू लो फ्लेमवर कडाकण्या छान तळून घ्यायच्या आहेत. जसं पुऱ्या वगैरे तळतो त्या पद्धतीनंच तळून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने सर्व कडाकण्या मी तळून घेते. नवरात्रीमध्ये मैद्याच्या कडाकण्या बऱ्यापैकी आता सगळीकडेच बनवल्या जातात. तर अशा पद्धतीने पारंपरिक पद्धतीने भरून केलेल्या ट्राय करू शकता, छान होतात हे आपण. तर छान अशा पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या देवीच्या नैवेद्यासाठी लागणाऱ्या कडाकण्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही पण नक्की करून बघा. धन्यवाद.